मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर, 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
बंधूंनो, जय भीम, जय संविधान, जय भारत. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेबांबद्दल जे उद्गार काढले ते फारच अनिंदनीय आहे आणि अशोभनीय आहे. एका गृहमंत्र्याच्या पदावरून असे शब्द काढणे ही किती घृणास्पद गोष्ट आहे. साहेब, आपल्याला कळले पाहिजे, आपण देशाचे गृहमंत्री आहात. देशाचा कोणताही आमदार असो, त्याला जर का लाल दिव्याची बत्ती भेटणार आहे, लाल दिव्याची गाडी भेटणार आहे, तर त्याला एक वेगळी खुशी असते, वेगळा आनंद असतो आणि तो स्वाभिमानाने त्या बाबासाहेबाचं नाव घेतो, जय संविधान, जय भीम म्हणतो. आणि तुम्हाला जय भीम म्हणता येणार नाही म्हणून तुम्ही आंबेडकर, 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 आंबेडकर म्हणतात आहात. अहो साहेब, आंबेडकर म्हणजे काय हे तुम्हाला कळतं काय? तुम्हाला जाणून बुजून बाबासाहेबांना कुठंतरी डवचायचं होतं साहेब. तुमची लायकी नाही हो बाबासाहेबांपर्यंत जाण्याची. हा, तुम्ही म्हणतात आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा एकदा तरी सात देवांचे नावं घ्या. अहो, तुम्ही देवाचे नाव घेतले, काय केलं हो तुम्ही आजपर्यंत? मणिपूर 1.5 ते 2 वर्षापासून मणिपूर जळत आहेत. महिला खेळाडूंना तुम्ही न्याय दिलेला नाही, शेतकऱ्यांना तुम्ही न्याय दिलेला नाही साहेब, गरिबांना न्याय दिला नाही. देश विकायला निघाले तुमची सरकार. काय करतात तुम्ही गृहमंत्री म्हणून? याचे भान आपल्याला आहेत का? अहो, ह्याच संविधानामुळे देशातील राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, दुसऱ्या राष्ट्रपती मुर्मूताई ह्या संविधानामुळे आज रोजी आपले पद भोगतात आहे, पद भोगून चुकले आहेत. मोठमोठे महिला अधिकारी ज्या आहेत ना, त्या फक्त देवाच्या भरोशावर नाहीत. देवी देवताने त्यांना काही दिले नाही, फक्त दिले तर त्यांना संविधान दिलेले आहे. त्याचे भान आपल्याला आहेत का? कोणता देव आहे हो? तुम्ही म्हणतात सात जन्म तक भगवान का नाम ले लो. कोणसा भगवान आहे? अरे, हा देव आहे. ह्या देवाला जर का, ह्या देवाची जर उपासना तुम्ही करणार ना, जे उपासना त्याची करू नका, फक्त संविधानाला पूजा, संविधानाच्या कायद्याप्रमाणे तुम्ही चला साहेब, तर तुमच्या ह्या देशाचे भले झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याचे भान आपल्याला असले पाहिजे. अहो, बाबासाहेबांनी संविधान लिहिताना किती कष्ट त्यांनी झेललेले आहेत हे आपल्याला माहीत आहे का? बाबासाहेबांनी आपल्या कोंबडी, जशी कोंबडी आपल्या पिलांना पंखामध्ये घेते, तसे बाबासाहेबांनी प्रत्येक समाजाच्या प्रत्येक स्त्री पुरुषाला आपल्या पंखामध्ये घेतले आहेत, समजले? आणि त्यांनी न्याय दिलेला आहे.
आज रोजी आपण न्याय देऊ शकत नाही गृहमंत्री असूनसुद्धा. आणि जर देशाचा गृहमंत्री हा नाकारता असला तर देशाचं काय भलं होईल? तुमच्याकडनं काय अपेक्षा केली जाईल साहेब? संविधान जाळलं जात आहे तर तुम्ही गप्प, त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाहीत. एकीकडे डिबेटमध्ये नथुराम गोडसेंचा जय जयकार करणारा माणूस हा डिबेट करतो आहे. काय करता साहेब तुम्ही? त्याला जेलमध्ये टाका ना. अरे, देशाच्या राष्ट्रपतीचा अपमान करतोय तो, त्याने गोळ्या घातलेल्या आहेत आणि खुलेआम म्हणतो नथुराम की जय. अशी तुमची सरकार असेल तर तुम्ही काय करणार साहेब? हा विचार करा साहेब. आणि जय भीम म्हटल्याशिवाय, जय भीमशिवाय पर्याय नाही आहे, बाबासाहेबांशिवाय पर्याय नाही. देशाच्या संविधानाला फक्त त्यांची मानून ते पूजन करू नका, कमीत कमी ते नाव तरी घ्या. तुमच्या देशाचे, आपल्या देशाचे भले झाल्याशिवाय राहणार नाही. कोणती मनुस्मृती त्याचं भलं करणार नाही, याचे आपण भान ठेवा. जय भीम, जय संविधान.